आपत्कालीन परिस्थितीमध्ये सापडलेल्या नागरिकांना वाचविण्याचे जोखमीचे काम अतिशय तत्परतेने अग्निशमन विभाग करते. बदलापूर पूर्व येथील द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालयाच्या विद्यार्थी आणि पालकांना अग्निशमन विभागाच्या वतीने जनजागृती अभियानाअंतर्गत आग प्रतिबंधक उपाययोजना संदर्भात कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी भागवत सोनोने यांनी सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी नाईक विद्यालयात प्रात्यक्षिके दाखविली. पूर परिस्थितीचा अथवा संकटसमयी रक्षणाचे काम अग्निशमन विभाग करत असते. विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय उपयुक्त असा हा फायर सेफ्टी प्रोग्राम सादर केल्याबद्दल मुख्याध्यापक विश्वनाथ पाटील आणि अग्निशमन दलाचे पालकांनी आभार मानले.
पहिली आणि दुसरी वर्ग शिक्षकांनी आपापले विद्यार्थी उभे घ्यायचे. मागून घ्या, मागून मागून. पहिली आणि दुसरी. मी पुन्हा एकदा सगळ्या
हवा हवा अशी आहे तर आपण या साईडला जाईल, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. किती सेकंदामध्ये विजती आग? विदिन सेकंद. म्हणून जे यंत्रणा आहे आपल्या बिल्डिंग मध्ये असो, सोसायटीमध्ये असो, एव्हरी एव्हरीवेअर, ती वापरायची कशी माहिती असं कॉन्फिडन्स. आता मला कॉन्फिडन्स आहे की तुम्हाला तुमच्या भविष्यात काही काम झालं तुम्ही शंभर टक्के ते वापरू शकाल.
नाही, मी केलं होतं. मी तीन चार वेळा झालं होतं.
बापरे, काय पटकन आठवण करतो ना ते.
पेट्रोल आहे ना मॅडम.
ते सिलेंडर ना आपला खूप दिवस तिथेच लटकलेलं, तरी आता बदललं होतं मध्ये मला वाटतं.
पावडर संपली.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी सर्वात अगोदर आपल्याकडे पोहोचण्यासाठी आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.